नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे मनापासून. तर मी करणार आहे आज सातूच्या पिठाचे पौष्टिक असे लाडू. हे सातूचं पीठ नागपंचमीला विशेष केलेलं जाते, तसंच उन्हाळ्यातसुद्धा केलेलं जाते. आता साहित्य बघून घेऊयात. इथे मी एक माप सातूचं पीठ घेतलेलं आहे, एक पाऊण माप गूळ घेतलेला आहे आणि तूप घेतलेलं आहे, काजू आणि बदाम, विलायची. तर आता करूयात करण्याची तयारी. गॅसवर कढई ठेवलेली आहे, तापलेली आहे, एक चम्मच तूप टाकलेलं आहे. आता छान मंद आचेवर भाजून घ्यायचं. हे पीठ भाजलेलंच राहते, कारण की जेव्हा हे पीठ तयार करते त्यावेळेस गहू, तांदूळ आणि चण्याची डाळ भाजून घेते आणि नंतर चक्कीवरून सुंठ वगैरे टाकून दळून आणतात. कोणी मिक्सरमध्ये सुद्धा करू शकतात. आणि हे पौष्टिक सातूचं पीठ आहे, पारंपरिक रेसिपी आहे ही. नागपंचमीला विशेष केलेली जाते, उन्हाळ्यातसुद्धा केलेली जाते. छान मंद आचेवर भाजून घ्यायचं. आता भाजून झालेलं आहे. मिक्सरमध्ये एक वेळ फिरून घ्यायचं. थंड होऊ द्यायचं पीठ, नंतर मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. आता हे साहित्य टाकून द्यायचं. काजू बदाम, चिमटभर मीठ, अगदी थोडीशी चिमटभर गूळ. आता बारीक करून घ्यायचं. आता बारीक झालेले आहेत. आता तूप गरम करून घ्यायचं. या पिठामध्ये तूप टाकायचं. आता सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे. तूप टाकून द्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप टेस्टी लाडू लागतात. तुम्ही सुद्धा करून बघा. साहित्य एकजीव करून घ्यायचं छान. वाटलंच तर अजून थोडंसं तूप टाकायचं. मी ते आता न तापवताच घेते तूप. आता छान मिक्स करून घ्यायचं.
आता छान ओलावा आला आहे. आता एक एक लाडू करून घ्यायचे. पूर्वीच्या काही लोक बैलबंडीचा प्रवास करत असे तेव्हा हे पीठ सोबत घेऊन जायचे आणि सहज खाण्यास सोपी आहेत. साखर आणि पाण्यामध्ये आणि एकदम थोडेसे किंचित मीठ टाकून हे खाऊ शकतो आपण. पूर्वीच्या काही सैनिकसुद्धा हे पीठ सोबत घेऊन जात होते. पाण्यामध्ये भिजून सुद्धा खाऊ शकतो आपण. पाणी आणि थोडंसं साखर, मीठ किंचित, कोणी उकडून सुद्धा खाते हे पीठ. खूप पौष्टिक आहेत आणि नागपंचमीला या पिठाचा खूप मान आहेत. आता असेच एक एक लाडू करून घ्यायचे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत.